ढाणकी येथील आरोपीला फाशी झालीच पाहिजे. मुलीला न्याय मिळाला पाहिजे. मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
मौजे ढाकणी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील पद्मशाली समाजातील एका सामान्य गरीब कुटुंबातील विद्यार्थिनीस ढाकणी शहरातील कोचिंग क्लासेस चालवित असलेला शिक्षक संदेश गुंडेकर, राहणार सरसम, तालुका हिमायतनगर, हल्ली मुक्काम ढाकणी, तालुका उमरखेड याने शिक्षकी पेशाला काळिंबा फासत त्या अल्पवयीन मुलीस फूस लावून प्रेम प्रकरणात ओढले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर त्या मुलीवर मानसिक दडपण आणत वारंवार तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यामध्ये सदरील अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्यानंतर आरोपी सज्ञान असताना सुद्धा तिला वाऱ्यावर सोडले. सदरील घटनेमुळे 22 सप्टेंबर 2025 रोजी पीडित युवतीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणानंतर संबंधित आरोपी आणि त्याच्या भावांनी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. पीडित युवतीच्या कुटुंबावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी ढाकणी येथील पद्मशाली समाजाच्या शिष्टमंडळाने पोलीस स्टेशन बिटरगाव, तालुका उमरखेड येथे निवेदन दिल्यानंतर संबंधित आरोपीस अटक करण्यात आली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रातील पद्मशाली समाजामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला असून या गंभीर गुन्ह्यामधील आरोपी संदेश गुंडेकर याला साथ देणारे त्याचे भाऊ साईराज गुंडेकर, आशिष गुंडेकर आणि या कृत्यात सहभागी सर्व आरोपींना सहआरोपी करण्यात यावे, तसेच तात्काळ अटक करण्यात यावी. या प्रकरणी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले.
ढाणकी येथील पद्मशाली मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा निषेध म्हणून किंवा त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हा आमचा समाजाचा उद्देश आहे. त्याच्यावर लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि ती मुलगी मृत्यू पावलेली आहे.
सदरील खटला हा जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा करण्यात यावी, यासाठी पद्मशाली समाज हदगावच्या वतीने तहसील कार्यालय हदगाव येथे निवेदन देऊन निदर्शने केली.
उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे पद्मशाली समाजाच्या अल्पवयीन मुलीवर, जी खाजगी शिकवणीसाठी जात होती, त्या ट्युशन टीचरने तिच्यावर जो लैंगिक अत्याचार केला, त्यातून त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत खेदजनक आहे आणि निंदनीय घटना आहे. हे अमानुष कृत्य करणाऱ्या शिक्षकाला फाशी झाली पाहिजे, अशी हदगाव तालुका समाजाच्या समाज संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे. आज देशाची परिस्थिती पाहिली तर कुठेही महिला सुरक्षित नाहीत. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे चालू आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसतील तर या देशाची, या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था खरंच त्याला काय म्हणू आपण, सक्षम आहे का, असं मला म्हणावंसं वाटते. असे अनेक प्रकार घडत आहेत, अशा अनेक घटना वाढलेल्या आहेत. या घटनेवर कुठेतरी पाऊबंद झाला पाहिजे, अशी आम्ही पद्मशाली समाज संघटना हदगावच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन करतोय की आपण अशा घटनेमध्ये फास्ट कोर्टामध्ये ही केस चालवून त्या नराधमाला, त्या नराधम शिक्षकाला फाशी व्हावी. त्याच्यासोबत असलेले जे शिक्षक आहेत, सहआरोपी आहेत, त्यांना सहआरोपी करून त्यांनाही बी अटक करावी आणि त्यांनाही फाशी शिक्षा व्हावी, अशी पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करतोय.